आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्याही तीन एक राज्याच्या निवडणुका आता आहेत. या निवडणुका असं दिसतं लोकांच्यामध्ये की बदल हवा आहे. आजचे राज्यकर्ते जे राज्यात आहेत किंवा देशात ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना कुठेतरी आवर घातला पाहिजे आणि उद्याच्या या राज्याच्या निवडणुकीत ती आपल्याला संधी आहे असं चित्र दिसतं. पण दुसरी एक बाजू त्याच्यात आहे की शेवटी विधानसभेची निवडणुकीला आम्ही सामोरं जात असताना लोकसभेच्या वेळेला जेवढं एकसंघ चित्र फायद्याचं आम्ही उभं केलं होतं ती कदाचित प्रक्रिया सुरू झाली, पण त्याला मूर्त स्वरूप येण्याची आवश्यकता आहे. ते जर मूर्त स्वरूप आलं तर लोकसभेसारखी स्थिती दिसू शकेल. ते जर नाही आलं तर आजचे राज्यकर्ते त्यांना किंमत मोजावं लागेल, पण लोकसभे इतका स्पष्ट निकाल लागला तर मला आनंद होईल.